कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शहरात घरफोड्या करत असत. ठिकठिकाणी या शहरात चोरट्या घरफोड्या करत असत. चोरट्यांचा धुमाकूळ वाढला होता. या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेची पथके चोरट्यांचा मार्ग काढत होते. माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांचे आदेशाने पोलीस स्टेशन जानेफळ येथील संशयित आरोपीस दिनांक 18/12/2024 रोजी ताब्यात घेऊन त्यांचे कब्जातून सिंगल बॅरल भरमार गन, तलवार, कटर सह चोरी करण्यासाठीचे साहित्य जप्त करण्यात आले. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या शहरात चोरट्या घरफोड्या वाढल्या होत्या. मेहकर 3, चिखली 2, शेगाव 1, जानेफळ 1, अकोला 1, वाशिम 1 येथे घरफोड्यांच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलीस स्टेशन जानेफळ आरोपी हरिदर सिंग संतोष सिंग दूध आणि वय वर्ष 23, राहणार शेंदला, तालुका मेहकर. फरार आरोपी 2. मिळालेला ऑक्सिजन सिलेंडर, सिंगल बॅरल भरमार गन, तलवार, कटर, 2 चाकू, कोयता, 2 सिलेंडर, इको कारसह एकूण 5,33,770 रुपयाचे साहित्य जप्त करून आर्म ॲक्टप्रमाणे कार्यवाही करण्यात आली. कबुली दिलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत आहेत. कार्यवाही पथक PSI Sachin Kanade, PSI Pratap Bajad, SI Rajkumar Rajput, HC Sharad Giri, HC Dinesh Bakale, HC Digambar Kapate, HC Purushottam Aghav, PC Deepak Vaya, LPC Pooja Salve, NPC Ravi Bhise, स्थानिक गुन्हा शाखा बुलढाणा HC Raju Adve, PC Rishikesh Khanderao यांच्या मार्गदर्शनाखाली चोरट्या ताब्यात घेऊन वस्तू जप्त करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.